पहलगाम येथील हल्ल्याच्या निषेधार्थ अजित पवार पक्षाच्या वतीने चार हुतात्मा पुतळ्याजवळ निषेध आंदोलन करण्यात आलं.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सोलापूर शहर राष्ट्रवादीकडून सोलापूर शहरातील चार हुतात्मा पुतळ्यासमोर मूक आंदोलन करत दंडाला काळ्या फिती लावून जाहीर तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, धिक्कार असो धिक्कार, भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो अशा घोषणांनी चार हुतात्मा चौक परिसर दणाणून सोडला. या दहशतवादी अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यात जे निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले त्या निष्पाप शहीद झालेल्या नागरिकांना कॅन्डल लावून 2 मिनिट स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, युवक अध्यक्ष सुहास कदम, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, विशाल बंगाळे, खलील शेख, साजिद पटेल, महेश कुलकर्णी, दत्तात्रय भडगंची, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष आमिर शेख, OBC sale विभाग अध्यक्ष अनिल छत्रबंद यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.